नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जांभळ्याचापाडा येथे रात्रीच्या सुमारास घरफोडी, सोन्याचे दागिने व रोकड लंपास. जांभळ्याचापाडा अंबिस्ते गावातील रहिवासी हिरामन सावंत यांच्या घरी काल रात्री 9 ते 12च्या दरम्यान काही दरोडेखोरांनी घरात मागच्या दरवाजातून शिरून 8 तोळे सोन्याचे दागिने व 4000 रुपयाची रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झाले आहे. हिरामन सावंत हे रात्री भजनासाठी बुधावली या शेजारच्या गावामध्ये गेले होते. ते घरी 12:30 वाजता पोहोचल्यानंतर त्यांनी घरातील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळाल्या. त्यावर त्यांना आपल्या घरातील सोन्याचे दागिने व पैसे गायब झाल्याचे समजले. त्यांनी तात्काळ खानिवली येथील पोलीस दूरक्षेत्राशी संपर्क साधला. पोलिसांनी तात्काळ घटनेची पाहणी केली. वाडा तालुक्यातील चोरीच्या घटनेचे प्रमाण अधिक वाढल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले असून सोने किंवा रोकड घरामध्ये ठेवणे असुरक्षित वाटू लागले आहे. चोरांना पोलिसाचा धाक आहे की नाही यात आता शंका वाटू लागली आहे. IndiaNews28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.